श्री क्षेत्र अळणगाव येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही मार्गशीर्ष महिन्यात श्री माया मच्छिंद्रनाथ संस्थान येथे दत्त जयंती महोत्सव साजरा करण्यात आला. यंदाही शंकर महाराजांच्या हस्ते तीर्थस्थापना करून महोत्सवाला सुरुवात झाली. शंकर महाराजांच्या मधुर वाणीतून गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन करण्यात आलं. या महोत्सवात दैनंदिन कार्यक्रम, अभिषेक, सामुदायिक ध्यान, गुरुचरित्र ग्रंथ वाचन, भजन संध्या अशा भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. दत्त जयंतीला सायंकाळी संपूर्ण मंदिर परिसरात दिवे लावून विद्युत रोषणाई करण्यात आली. महाप्रसादाने उत्सवाची सांगता झाली. मार्गशीर्ष महिन्यात दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री क्षेत्र अळणगाव येथे श्री माया मच्छिंद्रनाथ संस्थान येथे दत्त मंदिरात दत्त जयंती महोत्सव साजरा करण्यात आला. या महोत्सवाची सुरुवात शंकर महाराज यांच्या हस्ते तीर्थस्थापना करून करण्यात आली. यात्रा महोत्सवामध्ये शंकर महाराजांच्या मधुर वाणीतून गुरुचरित्र ग्रंथ वाचनाचं आयोजन करण्यात आलं. श्रींचा अभिषेक, सामुदायिक ध्यान, भजन, कीर्तन असे भरगच्च कार्यक्रम येथे घेण्यात आले. होम हवन, महापूजा योगी पुंडलिकनाथ महाराज यांच्या हस्ते करून महाआरती करण्यात आली. सांगतेनिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. मोठ्या संख्येनं नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सायंकाळी संपूर्ण मंदिर परिसरात दिवे लावून विद्युत रोषणाई करण्यात आली. amravati जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ संस्थान अळणगाव आनंदनगरी येथे प्राचीन परंपरेनुसार मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ यांची तपोभूमी असलेलं हे स्थान आहे. त्याला नाथपंथी साधू संतांची काशी म्हणून ओळख आहे. माया मच्छिंद्रनाथ यांच्या हस्ते येथे नवसिद्धी कुंड खोदलाय. त्या कुंडाच्या पाण्याने स्नान केलं असता अनेक व्याधी पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. या क्षेत्रामध्ये पूर्वमुखी शिवालय आहे. इथे संपूर्ण भारतातून अनेक साधू संतांची ये जा सुरू असते.